मंडळी नमस्कार, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील यांनी निसर्गरम्य कोकणानुसार वा माझ्या स्वप्नातलो यो माझो कोकण गाव, म्हणता मका सोडू नको जाव, म्हणता मका सोडू नको जाव. मंडळी नमस्कार, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील तुमचं सर्वांचं आपल्या कोकणी मित्र राजापूर यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. तुमचा आजचा दिवस सुख समृद्धीने आनंद जावो देवाची प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला, खास व्हिडिओला सुरुवात करूया. तर म्हणजे आता सकाळचे दहा वाजून गेलेले आहेत आणि आजचा जो आपला व्हिडिओ आहे जे म्हणजे आपल्या खाली आपली जी शेड आहे, सॉरी सॉरी त्या भावाच्या बाबतीत जे आपलं खाली घर बांधलेलं आहे तर त्या घराच्या पुढे आपण आता कोबा घालणार आहे. त्याच्यानंतर पायऱ्या बनवल्या, त्या पायऱ्या बनवायच्या, ते खाली विकास शाखा वगैरे बनवते सर्व मी वरती आहे. ते त्याच्यानंतर कोबा वगैरे आपण घालणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवतो. आणि कुठल्या भावाच्या शब्दात मी तुम्हाला सांगतोय तो व्हिडिओ मी बनवणार होतो पण तो नाही बनवला, कारण मला थोडासा वेळ पाहिजे, कारण बरेच दिवस झाला व्हिडिओ बनवला नाही मी. तर ह्या व्हिडिओच्या नंतर मी दोन तीन आठवड्याच्या नंतर <laughs> दोन तीन दिवसाच्या नंतर मी व्हिडिओ टाकीन म्हणते, टेन्शन नाही. नेमका कुठला भाव आहे आणि कसा त्यांनी कमेंट केला नाही, त्यांनी बाकीचं सर्व तो बरोबर बोलला, पण जो शेवटचा शब्द तो बोलला आहे तो चुकीचा बोललेला आहे, त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवणार आहे. तर आता मी वरती आहे आणि वरती आपली पिल्लं वगैरे सगळी सोडलेली आहेत. आणि त्याच्यानंतर आपली लक्ष्मी जी आहे, म्हणजे आपल्या इथे एक गाय येते, तर तिचं नाव मी लक्ष्मी ठेवलं आहे. ती लक्ष्मी आपल्या इथे येऊन बसते, सकाळ संध्याकाळ दुपार आपल्या इथे असते. तिला तिला आपण चपाती वगैरे घालतो टायमिंगला आल्यावरती. आता आपली ही पिल्लं आपण सोडलेली आहेत मंडळी, ते पिल्लं आता इथे फिरत आहेत. आणि काय काय पिल्लं आपण पिंजऱ्यात ठेवलेली आहेत, म्हणजे काय म्हणजे पाच आहेत ती, तर ती पिंजऱ्यात ठेवल्यात कारण ती बारकी आहे. आणि बाकीची जी बा अकरा पिल्लं आहेत ती जरा एवढे एवढे मोठी आहेत, तर ती आपण बाहेर सोडल्यात. त्याच्यानंतर फायटर कोंबडी वगैरे आपल्या इकडे सगळं सोडलेली आहेत. इकडे एक जोडी आहे फायटर, त्याच्यानंतर तिकडे एक ती जोडी आहे, आणि एक चॉकलेटी जोडी खाली आपण ठेवलेली आहे, कारण आपल्या इकडे सध्या जागा नाही त्यांना बाहेर बांधायला, त्याच्यामुळे आपण पिंजऱ्यात ठेवलं आहे. कारण मंगूस वगैरे जर आपण बाहेर सोडलं तर मंगूस वगैरे पकडू शकतो. तर तुम्हाला सर्व दाखवतो मी आजूबाजूचा परिसर. आणि काल रात्री म्हणजे मेन म्हणजे दोन वाजता लाईट गेला होता आणि रात्रीच पाऊस पडलेला आहे. हे वातावरण खूप अतिशय चांगलं वातावरण आता झालेलं आहे कोकणामध्ये पाऊस पडल्यामुळे. आंबेवाडीत मंडळी पाऊस पडल्यामुळे सर्व वातावरणच चेंज झाले, कारण सर्व मातीचा सुगंध, हा जो सुगंध आहे तो पावसाळ्यातनंच बघायला मिळतो. आणि आज हा सुगंध आपल्याला ब म्हणजे वास घ्यायला मिळालेला आहे मातीच्या सुगंधाचा. तर आता तुम्हाला सर्व दाखवतो मी आजूबाजूचा परिसर, तर चला. तर मंडळी बघा, ही ती लक्ष्मी आहे, ही आपल्या इथे येऊन बसते अंगणात आपल्या. त्याच्यानंतर हे आपली पिल्लं आहेत ज्यांना आता आपण इथे सोडलेलं आहे बाहेर. बघा ही लक्ष्मी आहे.
हे पिल्लं आपण सकाळच्या म्हणजे कोवळ्या उन्हामध्ये इथे सोडलेली आहेत. बघा सर्व कोवळं ऊन आहे आणि रात्री पाऊस पडल्यामुळे मातीचा सुगंध एकदम छानसा येतोय. कदाचित तुम्ही घेऊ शकत नाही, पण मला माहिती आहे किती छान सुगंध येतोय मातीचा. बघा आता पिल्लं सोडलेली आहे. त्याच्यानंतर ही आपली लक्ष्मी इथे बसलेली आहे. लक्ष्मी इकडे ये. तर म्हणजे आपण आता खाली जाऊन बघूया काय काय काम करतायत, कितपत झालेलं आहे. चला. येस यस, या या या
अरे मग ते सकाळ त्यांना करायचा होता.
या या.
कुठल्या वेळेला काय करायचं ना.
तर म्हणजे इथे सिमेंट कालवलेलं आहे बघा, मी वरती आहे.
ए दगडी टाकू नको वरती.
फक्त फुकटचा पैसा खाणार आमच्या नावावर.
आहे बघा हे विकास सखा,
अरे देवा, माझी पोरं बघतात कामावरच्या.
हे विकास सखा आहेत. तर आपण इथे पायऱ्या वगैरे बनवत आहेत. हे बघा हा मुन्ना भाई इथं आहे. त्याच्यानंतर हे बाबा आहे तिथे, हे इज्जतच देत नाहीत, सोडून द्या विषय.
नाही नाही, इज्जतीचा सवालच नाही. इज्जत देणार, इज्जत देणार, पण कामामध्ये फक्त काम पाहिजे.
हां,
एक जर बाटली असेल तर काम कसला. टँगोची बाटली आली ना, टँगोची बाटली की काम कसं नाद खुळा.
वाट लावलं नाही त्या व्हिडिओची.
ह्यांना नाही हो समजत पोरांना. या बाबा म्हातारा माणूस आहे, एखादी बाटली आणूया. काय पोरांना नादाला लागायचं या म्हातारा.
आणि नाही झालं मग काम.
हं? म्हाताऱ्याकडनं फक्त काम करून घेतात.
ए सिमेंट वाळू कुठे आहे?
तिने आली पाहिजे लाईट. हा आपले.
सिमेंट कुठे आहे?
अरे सिमेंट बिमेंट आणलं हो की नाही?
अरे सांगत जा रे संपलेलं.
तुमचं लक्ष नको, तुम्हीच बोलला ना मगाशी.
माल तयार आहे. हा बघ, हा बघ, भरूनच ठेवलाय मी.
विनायक
अरे यांचं लक्ष आताच नाही ना, बाटली दिल्यावर ती कुठच्या कुठे जातील.
शी शी हागी आहे त्याच्यात, हागी.
अरे काय करतो जाय शी, अरे टाकून दे.
ए ती दिदू हागलाय त्याच्यात. शी ती दिदू
आता थोड्या वेळातच म्हणजे आता पायऱ्यांचं काम सुरू आहे, थोड्या वेळातच कोबा वगैरे टाकणार आहे.
दिदू हागलेला त्याच्यात आहे. नाही इकडे
हे काजविनीला इथे गोल केलेलं आहे मुन्नाभाईनी. बघा काजविनीत पाणी राहण्यासाठी सर्व सपोर्ट दिलेला आहे काजविनीला चांगल्या प्रकारे.
पाणी हा इकडे.
हे बघा ही जी जोडी आहे आपली फायटर चॉकलेटी, तरी आपण खाली पिंजऱ्यात टाकलेली आहे इथे, वरती जागा नसल्यामुळे बघा हे आपण खाली टाकले आहे. त्याच्यानंतर हे आपली जी सफेद पिल्ले जे आहेत अकरा, बघा हे इथं आपण हे खालीच ठेवतो ना, आपण सोडत नाही, कारण का मुंगूस नेऊ शकतो किंवा घार पण नेऊ शकते, याच्यामुळे आपण सोडत नाही. आपण यांना इथेच ठेवलेलं आहे आणि बऱ्यापैकी आता मोठी झालेली आहेत चांगल्यापैकी बघा. त्याच्यानंतर ही आपण इकडे बदकांची कोंबडी बसवलेली आहे, म्हणजे बदकांच्या अंड्यावर आपण हिला बसवले आहे. आता ही पुढच्या महिन्यात दोन तीन किंवा चार ते आठ तारखेला उतरल म्हणजे. त्याच्यानंतर इकडे आपण फायटर कोंबड्या बसवलेल्या आहेत अंड्यांवरती. ही एक राकाडी तिकडे आपले मानकापी बसवलेली आहे. ते आपण आता पुढच्या महिन्यात नाही तर राकाडी ह्या महिन्यातच उतरल. आता कॅलेंडर इथलं कुठे गेलं आहे बघा, आता मार्च चालू आहे, तर मार्चमध्ये राकाडी कदाचित उतरू शकते किंवा एप्रिलमध्ये. आणि आपला ओरिओला सुद्धा आपण इथेच बांधतो रूममध्ये. ओरिओ बघा, याला सुद्धा इथेच बनतो. तर आपण बाहेर जाऊया आणि कोबा घालताना भेटूया. त्याच्यानंतर तुम्हाला वरची कोंबडी वगैरे आपली किती आहे ते दाखवतो. चला, सकाळपासून इथे काम करते तुम्ही बघत असाल. आता मी इथे माती भरतो याच्यात. हे बघा, ही खालची माती जी आहे ती इथे ह्याच्यात भरून गमेल्यात नाही इथे टाकायची आहे, ही लेवल करायची आहे इथे.
खालची वरती आणि वरची खाली.
आणि आता विकास काकांनी बघा एकदम डिझाईनमध्ये अशा पायऱ्या बनवायला घेतला नाही तिथे. बघा एकदम डिझाईन म्हणजे एवढी अंगात कला आहे मंडळी, तुम्हाला सांगूच शकत नाही.
आता हे खपवलं.
आता हे कशा प्रकारे ते डिझाईन नेतील बघा. बघा आता डिझाईन पूर्ण झाल्याच्या नंतर मी तुम्हाला परत एकदा दाखवीनच. आणि आता इथे बसलेला आहे, पण चिरे आणून आणून सगळे दमलेले आहेत. ते बघा, ते आता तिथं वरती आहेत बाबा. आता ही माती बिती सर्व लेवल करायची आपल्याला. हे बघा, सर्व लेवल करायची आहे. सध्या इथली माती भरून इथे टाकायची आहे. आणि आता ही डिझाईनमध्ये पायऱ्या वगैरे बनवतात, जसं की तुम्ही बघता आहे. म्हणजे आता सर्व काम आपलं झालेलं आहे आणि संध्याकाळचे पाच वाजून गेलेले आहेत. आणि कोबा वगैरे आपण इथे टाकलेला आहे बघा, सर्वांनी मिळून आम्ही इथे कोबा टाकला आहे संपूर्ण. त्याच्यानंतर तिथे पण आपण कंपाऊंड चिऱ्यांची भिंत घातली होती, सकाळी तुम्हाला दाखवतो मी दुपारी. आणि इथनं पण आपण असा एक पॉईंट बनवून घेतला आहे मेन. आणि हे इथे वरती राहून उभा बंबा मारताय ते बघा, कारण आता सर्व काम झालेलं आहे. आता झालेलं काम आता त्याची शेवटची जी ताकद असते झालेल्या कामाची ती आता इथे फुकट घालवताना हे तुम्हाला हे बघा दिसतील इथे. आता वरती सर्व झाडलोट चालू आहे. सर्व तुम्हाला पुन्हा एकदा व्यवस्थित थोड्या वेळाने मी दाखवतो. तर धन्यवाद. तर म्हणजे आजचा दुसरा दिवस आहे आणि काल भरपूर उशीर झाला, त्याच्यामुळे आपण व्हिडिओ काढलेला नाही. तर आजच्या दिवशी मी तुम्हाला व्हिडिओ करून सर्व दाखवतो आपलं बाहेरचं कसं केलेलं आहे, कशा प्रकारे झालेलं आहे. आणि काल काळोख पडल्यामुळे तुम्हाला दाखवायला भेटले नाही, कारण क्लिअर तुम्हाला दिसायला पाहिजे म्हणून काल व्हिडिओ काढल्यानंतर आता मी व्हिडिओ काढतो, तुम्हाला सर्व एक पुन्हा एकदा क्लिअर दाखवतो. तर चला म्हणजे आता तुम्ही बघितलं आपण कशा प्रकारे खाली केलेलं आहे, कोबा वगैरे टाकलेला आहे. आणि त्या साईडला आपण बसायसाठी थोडीशी जागा बनवलेली आहे. कादविनीला सुद्धा आपण गोल केला आहे. तर हा होता आपला व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला काय करायचे, व्हिडिओला करायचे लाईक, खाली लाईकचं बटन येते ना त्याच्यावरती क्लिक करायला विसरू नका. त्याच्यानंतर सबस्क्राईबचं बटन येते त्याच्यावरती क्लिक करायला विसरू नका, कारण दोनशे मंडळी जे आपण भरपूर क्लोज आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओचा आनंद घ्या. आठवड्यामधून दोन तीन वेळा व्हिडिओ टाकतो, तुम्ही आनंद घ्यायला विसरू नका. आणि नेक्स्ट व्हिडिओ मी येणार आहे ते कमेंटवरती, ते कमेंट तुम्ही कदाचित वाचली असेल किंवा नसली वाचेल तर मी तुम्हाला ती कमेंट दाखवणार सुद्धा आहे. या नेक्स्ट व्हिडिओमध्ये येईल ती तो व्हिडिओ. त्याचे भावाने काय कमेंट केलं आहे तुम्हाला सर्व सांगतो मी व्यवस्थित. तर हा व्हिडिओ आपला इथे संपतो. व्हिडिओ कसा वाटला आहे सर्व तुम्हाला सांगितलेलं आहे. मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.